नमस्ते. मागील व्हिडिओमध्ये आपण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडद्वारे घेण्यात येणाऱ्या PhD entrance taste म्हणजेच PhD प्रवेश परीक्षा 2024चे माहितीपत्रक आणि मार्गदर्शनपर सूचना विद्यापीठाच्या संकेतस्थळावर कुठे मिळतील हे पाहिले. या माहितीपत्रकात पान क्रमांक 2वर अनुक्रमणिका दिलेली आहे, ज्यामध्ये महत्त्वाची माहिती, मग त्या महत्त्वाच्या तारखा असोत, फीस असोत, एक्झाम्शन क्रायटेरिया असो, म्हणजेच ज्या उमेदवारांना परीक्षेपासून सूट देण्यात आलेली आहे त्याचे काय काय निकष आहेत, या संदर्भात सविस्तर माहिती या माहितीपत्रकात मिळेल. तर या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण पेटचे स्वरूप, किमान पात्रता गुणांचे काय निकष आहेत ते पाहणार आहोत. तर पेट 2024 ही पेन आणि पेपर म्हणजेच ऑफलाईन स्वरूपामध्ये परभणी, नांदेड व लातूर या तीन परीक्षा केंद्रांमध्ये घेण्यात येणार आहे. परीक्षेमध्ये 100 गुणांचे 100 प्रश्न असणार आहेत. यात 50-50 प्रश्नांचे दोन सेक्शन्स असणार आहेत आणि परीक्षा ही सलग 2 तासांसाठी घेण्यात येणार आहे. आता सेक्शन ए हा रिसर्च मेथडॉलॉजी म्हणजेच संशोधन पद्धती या नावाचा आहे. तर सेक्शन बी हा सब्जेक्ट स्पेसिफिक असणार आहे, म्हणजेच विद्यार्थ्याला ज्या विषयामध्ये PhD करायची आहे त्या विषयाशी संदर्भात प्रश्न या सेक्शनमध्ये असणार आहेत. आणि या सेक्शनचा सिलेबस संकेतस्थळावर पेट 2024मध्ये देण्यात आलेला आहे. सेक्शन ए हा सर्व विद्यार्थ्यांसाठी, मग तो कुठल्याही विषयाचा असो, त्यासाठी हा अनिवार्य असणार आहे. प्रत्येक सेक्शनमध्ये 50 प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नाला एक गुण असणार आहे, म्हणजे सेक्शन ए हा 50 गुणांचा असणार आहे, सेक्शन बी हा 50 गुणांचा असणार आहे. आता किमान पात्रता गुणांबद्दल बोलायचं झालं, जनरल कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी 50 टक्क्यांची अट देण्यात आलेली आहे. म्हणजेच त्याला सेक्शन एमध्ये किमान 50% गुण म्हणजेच 25 गुण मिळवणं अनिवार्य आहे व सेक्शन बीमध्ये 50% म्हणजेच 25 गुण मिळवणं अनिवार्य आहे. तर राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी 45 टक्क्यांची अट आहे, म्हणजेच सेक्शन एमध्ये त्यांना 50पैकी किमान 45% गुण म्हणजेच 23 गुण म्हणूयात व सेक्शन बीमध्ये किमान त्यांना 23 गुण मिळवणं अनिवार्य आहे. तर परीक्षेतील प्रश्नाचे स्वरूप हे बहुपर्यायी प्रकारचे असणार आहे. प्रश्न दिला जाईल व त्याबरोबरच चार पर्याय दिले जाणार आहेत. चारीपैकी कुठलाही एकच पर्याय बरोबर असणार आहे. यातील प्रत्येक बरोबर उत्तरासाठी एक गुण दिला जाणार आहे व चुकीच्या उत्तरासाठी कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग ठेवण्यात आलेली नाही आहे. तर हे झाले परीक्षेचे स्वरूप व किमान पात्रता गुणांचा निकष. धन्यवाद.